जीवन जगत असताना प्रत्येक नागरिकांनी जातीय सलोखा ठेवून वागावे तरच आपला देश प्रगतीच्या शिखरावर जाईल, असं आवाहन हरिभक्त परायण पांडुरंग महाराज कराड यांनी कीर्तनाच्या माध्यमातून केले. संत वामनभाऊ महाराज आणि संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त पैठण तालुक्यातील वडवाळी येथे त्रिदिनी अखंड हरिनाम कीर्तन सोहळा मोठ्या भक्तिभावाने साजरा झाला. या सोहळ्याचं आयोजन गावातील लक्ष्मण बडे, आदिनाथ वारे, रामभाऊ आगाव, बबन बांगर, आदिनाथ सानप, राम दहिफळे, बाबासाहेब बांगर, दगडू वारे, नागनाथ दौंड, आसाराम बांगर, तुकाराम गारजे, अशोक वारे, रमेश आढाव, रावसाहेब आढाव आदींनी केले होते. या सोहळ्यात हरिभक्त परायण सिद्धेश्वर महाराज खैरमोडे, पाटेगाव गुरुवर्य हरिभक्त परायण दादा महाराज पवळ यांचे कीर्तन झाले. शेवटी हरिभक्त परायण पांडुरंग महाराज कराड यांचं काल्याचं कीर्तन झाल्यानंतर काला दहीहंडी फोडून कीर्तन सोहळ्याची सांगता झाली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर कापसे, माजी शिवसेना तालुका प्रमुख अरुण काळे, वडवाळी ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर पक्षांचे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी वकील संघाचे संदीप जाधव, वैभव चव्हाण, आदिनाथ सानप, प्रशांत आघाव रायकर, रावसाहेब विशाल बुरकुल, महेश पंडुरे, प्रवीण बडे, प्रवीण निवारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. शेवटी आयोजक लक्ष्मण बडे यांनी भाविक भक्तांचे आभार मानले. Gautam Bankar, MCN news, Paithan.